Welcome to my channel Daivashala`s vlogs.
आज आपण स्वीट कॉर्नपासून तयार होणारा पदार्थ करणार आहोत. ते म्हणजे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडते, ते म्हणजे स्वीट कॉर्न भेळ. तर चला आता भेळ करू. आता भेळ करण्यासाठी मी अगोदर हे 3 स्वीट कॉर्न घेतले आहेत. आता ते सोलून घेणार आहे. आता मी ते स्वीट कॉर्न सोलून घेतले आहेत. आता मी एका कढईत 2 ग्लास पाणी घेतलं आहे. त्यात 2 ग्लास चमचे मीठ टाकू आणि स्वीट कॉर्न यात शिजवून घेऊ. 10 मिनटं शिजवून घ्यायचे. पाण्याला उकळी आली आहे. आता झाकण ठेवू. आता 10 मिनटं झाली आहेत. आता हे बघा, स्वीट कॉर्न छान वाफले आहेत. आता गॅस बंद करून घेऊ आणि थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता हे कॉर्न थोडे थंड झाले की याचे डाळिंबे वेगवेगळे करू. असे व्यवस्थित सर्व सोलून घ्यायचे. आता कॉर्न सोलून घेतले आहेत. आता याची भेळ बनवू. आता इथे वाफवलेले आपण 1 वाटी स्वीट कॉर्न घेणार आहोत. बारीक चिरलेला टोमॅटो, हिरवी मिरची, बारीक चिरलेला बीट, 2 चमचे बारीक चिरलेला कांदा, थोडी कोथिंबीर, थोडा चाट मसाला, चवीनुसार मीठ, थोडासा लिंबाचा रस. आता या सर्व वस्तू व्यवस्थित मिक्स करून घेऊ. व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं. तयार झाली आहे आता आपले स्वीट कॉर्न भेळ. नक्की करून बघा, खूप टेस्टी लागते आणि झटपट पण खूप होते. नक्की करून बघा.
Thank you for watching this video. Please like, share and subscribe.